श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. तर आठ मार्चला आहे mahashivratri, महादेवाचा सर्वात मोठा केला जाणारा उत्सव. तर या दिवशी मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनातील कुठल्याही अडचणी असू दे, पैशांबाबत असू दे, नोकरीबाबत असू दे, त्या समस्या तुमच्या दूर होणार आहेत. तर तुम्ही काय करायचे आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी एक धतुरा घ्यायचा आहे आणि घराजवळील कुठल्याही महादेवाच्या मंदिरात जाऊन तो धतुरा महादेवाला अर्पण करायचा आहे. त्यानंतर मंदिरामध्ये बसून तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचा जाप तुम्ही अर्धा तास करायचा आहे. नंतर तो अर्पण केलेला धतुरा घेऊन तुम्ही घरी येऊन तुमच्या घरामध्ये लाल कपड्यात बांधून पैशाच्या जागी किंवा व्यवसायाच्या जागी, शेती किंवा जमिनीमध्ये काही अडचणी असतील तर तिथेही तुम्ही हा धतुरा लाल कपड्यामध्ये बांधून ठेवू शकता. त्यानंतर तुम्ही फक्त बघत राहा की महादेवाच्या कृपेने तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. फक्त तुम्ही महादेवावरती विश्वास तुमचा कायम ठेवा. श्री स्वामी समर्थ.